नांदेड शहरात भर दिवसा एका तरुणीला जबरदस्तीने उचलून नेण्याचा धक्कादायक प्रकार घडला होता नांदेड रेल्वे स्थानक परिसरात घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला या घटनेने एकच खळबळ माजली मात्र पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा छडा लावला अपहरण झालेल्या तरुणीची सुटका करण्यात आली असून एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय अपडेट जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली लगेच आमची टीमनं रिस्पॉन्ड केला ते जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार त्यांचा काय होता ते काय आहे पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथमदृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास सहा पासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथम दृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पळून गेला एक आरोपी आम्ही तब्यात घेतलेला आहे दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कायदेशीर कारवाई नाही नाही ते लगेच सापडली मुलगी आमची टीम आणि दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच सापडली